नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका.
पाच बंद
तर चला बघा पोचिंकीतला क्लच कसे ठोकतोय.
माझ्या जवळ का? हा, माझ्या जवळ.
तर इथे थ्रोटल फायरिंग करीत होता, म्हटलं कुठे बांधा, मागे फिरलोच तेवढ्यात अँटिक बाय तिकडं नॉक.
कर टोटल.
ए, भाई फुटला नाही तो
Please recall me.
तर चला ठोकूया त्याला.
फटाटा पुढे बॉम्ब.
तर त्याला नॉक केला, अँटिक बायला नाही वाचू शकलो.
तो तोंडा पुढे बॉम्ब फुटला तरी फुटलं
तेवढ्या दोघं जण घोड्यावर बसून आले, त्यांना घोडा लावला, एकाला घोडा लावला.
भाई गाळा इकडे माकडं ये ना मायक.
थ्रोटल बायला कॉल दिला की चल इकडे एक नॉक केलाय.
आले.
तर तो पण आला तिकडून, तो दरवाज्यात बसून रिवाय करतो होता, त्याला पण ठोकलं. लय रिवाय करायची हौस होती त्याला, या लय किल चमकवीत होते ना.
गेले दुकानात होतं.
अजून एक जण नाही कमी झालं.
तर पोचिंकीची स्क्वॉड खपली, तर दुसऱ्या स्क्वॉडची बारी आहे.
Please recall me.
तर इथे लुटायला उतरलो तर तेवढ्यात थ्रोटल बायला नॉक दिलं.
आता याला तारीन दिवस त्याला डॅमेज आधी दिलंय बांध्याने आपल्या.
तेवढ्यात माझ्यासमोर बांधा आला, त्याला पण ठोकला, नॉक फिनिश डायरेक्ट गिळलं. तर आता बाकीच्यांची बारी होती तिघ जणांची, चला ठोकूया त्यांना पण. तर पुढे गेलो, तेवढ्यात वर बांधा दिसला, त्याला नॉक केलं. दुसरा उडी टाकून पाहिला, डॅमेज दिलं पण गन लोडला पडली, पळाला तो.
आलोय तिकडून.
तर याला फिनिश टाकूया, लय वरती चढून बसला होता. तर इकडून खालून फुटस्टेप आले, आला तो, इथं आला, थांबला.
आले घोड़ास.
त्याला घोडा घ्यायची लय साहस आहे, घे लावला का घोडा मग
हाँ ये
कसं आहे.
अरे कोणाला वाजवता?
तर इथे म्हटलं की चला ड्रॅकुलाला फोडायला.
काय
तर ड्रॅकुलाला फोडायसाठी क्रिस्टल ब्रेक करावं लागतं. तो क्रिस्टल ब्रेक करून आम्ही गेलो.
बघ आई परत टोकणार आहे आता.
तर ड्रॅकुलाची बारी आहे, तर ठोकूया मित्रांनो त्याला पण.
म्हणते याला.
एक नंबरचे काय धंदे चाललेत, पुढे फिरतो.
त्याला बॉम्ब आले, त्याला डॅमेज नाही का?
तर मॉलीनी बघूया, दोन नंबरला लय हौस आहे टकली मॉली फोडायची.
तू माझ्या जवळ
अरे ए ए
ड्रॅकुला झाला जिगूत, मॉली पडली, टोटलच्या लागली आणि वाचला भाई.
वय
तो चाललं त्याला लय येत होतं मध्ये यायचं, तर मला उचलून आपटलं त्यांनी असं चाटकन एकदम.
गेला
उठलो, एम फोर काढली, एक टनाटन दे टनाटन दे टनाटन. तर आम्ही इथं तिघच होतो. डूडमध्ये आणलं त्याला. टेलिपोर्ट मारतो का रे, ये इकडं. असं काय तर जरा पळाला परत. धर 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 धर, दोन नंबरचं झालं घे. तर इथे फिनिश झाला तो. आता दुसऱ्या रूपात येईल. तर इथं गोळ्यांचं भंडार आहे, याच्यातून गोळ्या काढूया आपण, असतील तेवढ्या. आता त्याची परत बारी आहे ओरिजिनल रूपात. तर दोन नंबरला चोळलं इथं कुत्र्यासारखं. झाला फेकतो का रे, फेकलाय तरी झाला गायब. या पुढे इकडे अरे थोडाच राहिला. म्हणजे ते फिनिश झाला एकदम कडकमध्ये.
तू किंग व्हायचं घरी त्याला.
तर ही पेटी उचलून उचकून तुम्ही चांगली लूट घेऊ शकता. आणि हे बघा आमचा दोड दोन नंबर भाई, ते दोन नंबर दोडाला बघा कसा लुटतोय कचाकचमध्ये.
अरे ते काय ते ते तिकडे भेटले कसले तुला?
सगळं गायब केलं पार त्यांनी. फक्त एम जी सोडली मला इथं.
मग इकडं माझ्या गाड्याची तिकडे उतरलो.
तर इथं ड्रॅकुलाला मारून लुटून उतरलो. एवढं ते एक स्क्वॉड सापडली, नॉक दिला. मी म्हटलं पुढे कॉल द्या, तर दिला. इथलं पुढे म्हटलं चला मारूया त्यांना पण. मला लय हौस आहे बांधायला रे करायची. घे दुसरा आला.
किती आला?
तंगडे तंगडे मारले त्याचे, पण शेवटला स्क्वॉड फिनिश.
भेटले का?
हम्म.
वा वा वा.
तर ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. तर इथं दोन तीन बांधे आहेत, त्यांना पण मारू.
हे गोड्या वाढल्या.
तर इथे एका टनाटन येत बसले. तर दुसऱ्याची बारी आहे, दुसऱ्याला पण नॉक केलं.
एक
अरे एम फोर लोड होऊ दे होऊ दे. अरे नॉक केलं याला.
फक्त एकच राहिला अजून.
तर इथे आणलं ते थ्रोटलनी
फुल सिक्स सिक्स.
अरे.
याला बॉट चमक पाहिजे बॉटाची पण. तर माझ्यावरती बांधा उतरला, म्हटलं त्याला पण ठोकूया. तर घुसलो खाली, तर वर लोळण्या घेतोय तो. तर त्याची बारी आहे.
येतोय का?
कुठे कुठे हां तिथं झोपला काय मग टकली दिसते त्याची. तर त्याचं पण डोकं फोडलं.
तर इथे आपले बंदे फिनिश झाले होते, तर त्यांना रिक्वायल द्यायला आलो.
I'm recalling a teammate.
कुठे आहे ना.
त्यांना रिक्वायल दिलं इथं.
Thanks.
चला वर लुटायला.
तेवढ्यात घोड्यावाले आले मागून.
आता मरायचं नाही म्हणतो तिकडे.
म्हटलं घोड्यावाले आले माझ्या मागं.
कुठे जायचं? इकडे वर असेल बाई लोट भेटेल तसं काय आपण लूट भावा.
आले इथं. तर इथं कवर घेतला. बघा येतील घोड्यावाले आता, आले का?
ये ते आली माझ्या.
तर त्यांना पण आता कसा घोडा लावतो बघा.
ए आम्ही बाहेर निघ.
म्हटलं आला, एकाला नॉक केलं, दुसऱ्याला फ्री फायर मारला पण नॉक नाही झाला. आणि मग स्टार यांनी जे टनाटन दिले ना तकलीत गोळ्या. तर मित्रांनो कसा क्लच वाटला.
अजून काय?
आता त्यांच्या लास्ट बांध्याची बारी, त्याला पण ठोकूया. पळतोय बघा कसा आतमध्ये कवरला. तर मित्रांनो कसा क्लच वाटला, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असेच कॉन्टॅक्ट भेटत राहतील.